पदभार स्वीकारताच रेल्वे मंत्र्यांची गाडी दरवाढीच्या दिशेनं, पवनकुमार बन्सल यांचे दरवाढीचे संकेत. मीडियाचाही पर्दाफाश करणार, नितीन गडकरी यांची मीडिया आणि विरोधकांवर सडकून टीका. शेतकऱ्यांना बंदूक घ्यायला लावू नका, रघुनाथदादा पाटील यांचा इशारा, मुख्यमंत्र्यांवरील हल्ल्याचंही समर्थन. आयपीएलमधून सौरव गांगुलीची माघार, सहाव्या मोसमात पुणे वॉरियर्स गांगुलीला मुकणार. देशाचे नवे रेल्वे मंत्री पवनकुमार बन्सल यांनी पदभार स्वीकारताच रेल्वेच्या भाड्यामध्ये वाढ करण्याचे संकेत दिले. रेल्वेला सुस्थितीत आणण्यासाठी योग्य पावलं उचलणं गरजेचं असल्याचं बन्सल यांचं म्हणणं आहे. भाजप अध्यक्ष नितीन गडकरी यांनी सत्ताधारी, मीडिया आणि विरोधकांवर सडकून टीका केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनीच शेतकऱ्यांना लाखो रुपयांना फसवल्याचा आरोपही गडकरींनी केला आहे. शिवाय मीडियानं बदनामीची सुपारी घेतल्याचंही गडकरी म्हणालेत. मीडियाचा गैरव्यवहार आपण उघड करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर झालेल्या चप्पल फेकीच्या प्रयत्नाचं समर्थन केलंय. इतकंच नाही तर आता शेतकऱ्यांना बंदूक हातात घेण्याची वेळ येऊ देऊ नका, अशी चिथावणीही रघुनाथदादा पाटील यांनी दिली आहे. कोकणातील जाचक बंदीच्या विरोधात खासदार निलेश राणे आक्रमक झालेत. गाडगीळ समितीच्या शिफारशींमुळे कोकणात नव्या प्रकल्पांना मंजुरी मिळत नाही, तसंच विहीर खोदण्यासाठी बंदी, दैनंदिन वापरासाठी लाकडाचा वापर करणंही कठीण अशी परिस्थिती आली आहे. त्या विरोधात खासदार राणे यांनी सिंधुदुर्गात मोर्चा काढला. परभणीत एलबीटी अर्थात स्थानिक कराचा वाद सुरू झाला आहे. या विरोधात इथले व्यापारी आजपासून बेमुदत संपावर गेले आहेत. दिवाळीच्या ऐन तोंडावर व्यापाऱ्यांनी बंद पुकारल्यानं ग्राहकांची अडचण झाली आहे. विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षा करणाऱ्या शिक्षकांना 3 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा करण्याची तरतूद करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं याबाबत नव्या विधेयकाचा मसुदा तयार केला आहे. येत्या 1 नोव्हेंबरला केंद्रीय शिक्षण मंडळासमोर हा मसुदा मांडण्यात येणार आहे. भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुली यानं आयपीएलमधून माघार घेतली आहे. त्यामुळे आयपीएलच्या 6व्या मोसमात सहारा पुणे वॉरियर्स टीममध्ये गांगुलीची उणीव नक्कीच जाणवेल.